संवेदनशील माणूस आहे, त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला, अन्न त्याग आंदोलन केलं आणि असा संवेदनशील माणूस आपल्याला मिळाला खासदार. राजू शेट्टी साहेब, जानकर साहेब, तुम्हाला देखील मी धन्यवाद देईन. त्यावेळी मास्तरांपासून या ठिकाणी आलेल्या प्रभारी साहेब असतील, आमचे दावंडिया साहेब असतील, आमचा युवा नेता शेतकऱ्याचा दुःख असतील, सगळ्यांना धन्यवाद देईन. तुम्ही सगळ्यांनी नेतृत्व केलं, पुढे आला आणि आमच्या शेतकऱ्यांच्या भावना, आमच्या संवेदना तुम्ही जाणून घेतल्या. आज आमच्या तालुक्यात होत आहे. भावांनो, माझी आपल्याला विनंती आहे, ऊन येऊ द्या, पाऊस येऊ द्या, वारा येऊ द्या, वादळ येऊ द्या, आम्ही हटणार नाही. हात वर करा, हाताची पाची बोट वर घ्या. ऊन वारा वादळ आला तरी आम्ही हटणार नाही. शपथ घ्या आणि बच्चूच्या मागे उभं राहायचा घोषणा द्या. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. भावांनो, या देवाभाऊची कहाणी ऐका तुम्ही. देवाभाऊची कहाणी सभागृहामध्ये भाषण करायचा, आम्ही प्रेमात पडत होतो की अरे काय हुशार काय, ही सगळी हुशारी, ही सगळी हुशारी त्या दिल्लीच्या दोन व्यापाऱ्यांचे खिशे भरण्यामध्ये भाऊनी घालवली. लंबा लावला, लंबा लावला, वेगळा विदर्भ करू, टेक्सटाईल पार्क करू, संत्र्यावर प्रक्रिया करू, शेतकऱ्यांना कर्जाच्या कक्षामध्ये आणू, सावकाराच्या कक्षेच्या बाहेर टाकू, आत्महत्येच्या बाहेर आणू. पण सत्ता भोगण्यासाठी हा भाऊ इतके सगळं वस्तू विसरला. मगाशी माझी कोल्हापूरची ताई जेव्हा बोलत होती, अक्षरशः अंगाला अंग येत होते. खरं आहे की हा देवाभाऊ दोन बायका करून महाराष्ट्राच्या जनता सगळ्यांना रोजगार. भावांनो, माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, या आंदोलनाला सुदैवाने आजपर्यंत महाराष्ट्रातला शेतकरी एकवटला आहे. कोणत्याही पक्षाचा असू द्या, कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, तो एकवटला आहे आणि तो प्रामाणिकपणे या आंदोलनाच्या मागे उभा राहिला आहे. काल जळगाव जिल्ह्यामध्ये रस्ता रोको झाला. आज आम्ही येत असताना बघा अकोल्यात देखील रस्ता रोको सुरू होता, गावोगावी रस्ता रोको सुरू झाला, गावोगावी शेतकरी पेटला आहे. पण आपल्याला हे जे नागपूरचं केंद्रबिंदू भाऊ तुम्ही निवडलं, तुमचं अभिनंदन आम्हाला करायचंय. हे भारताचा केंद्रबिंदू नागपूर, या RSS वाल्यांकडे गहाण ठेवलेले भाजपाची बुद्धी जर भानावर आणायची असेल तर नागपूरमध्येच आपल्या शेतकऱ्यांना मुजफ्फर करावं लागेल. आणि म्हणून आज या सगळ्यामध्ये आमचे निंबाळकर बंधू कांद्यासाठी आंदोलन केलं. नाशिकहून शेतकरी आला, इगतपुरीहून शेतकरी आला, धुळ्याहून आला, आमच्या जळगावचे या ठिकाणी आमचे प्रहारचे जिल्हाध्यक्ष आले. या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या माता भगिनी, दिव्यांग बंधू भगिनी, तरुण भावांचं अभिनंदन करतो की तुम्ही ज्या जोमाने, ज्या ताकदीने आंदोलनात आहात, तीच ताकद या नेत्यांना खऱ्या अर्थाने नेतृत्व करून तुमचा आमचा सातबारा कोरायला कांदे कर्ज देणार आहे. आणि म्हणून तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोश कमी होता कामा नये. कालपासून बोंबलून राहिलो, स्पीकर खराब झालाय. शेतकऱ्याचा जोश असा शेवटपर्यंत आपला सात बारा कोरा होतपर्यंत कायम राहिला पाहिजे. राहणार का? राहणार का? राहणार का? शाबाश, सलाम तुमच्या जिद्दीला. या देशामध्ये जाती धर्म याच्यात भांडणं लावून आंदोलन घडवले जाते, पण आमचा शेतकरी मायबाप रक्ताचं पाणी करते, त्या वावरात मरमर करते, पण त्याची बाजू कोणी घेत नाही. ती बाजू बच्चू भाऊन उचलून धरली. म्हणून बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. आमच्या देवाभाऊचं नाव देवा आहे, पण अजिबात देवासारखा वागत नाही साला. नाव देवा आहे, देव तरी प्रसन्न होते, ह्या एकही व्या नाही होऊन राहिला. हा, अरे कमीत कमी नावाचा तरी अपमान नको करू तुया, बरोबर नाही का? कमीत कमी नाव देवा आहे, देवासारखा वाग. मागचे लोक आहे, तुम्ही बसा थोडेसे, आपली गर्दी दिसत नाही थोडेसे. ते पोट्टे बसा ना बे, स्पीकर बोंबलू बोंबलू खराब होऊन गेला. बसा खाली. आणि कोणीतरी फोन केला समृद्धीवरच्या गाड्यात मला, मी जाऊन पाहून आलो, 25 किलोमीटर लांब आहे. काय साला एक दिवस तरी भिल्ल प्रशासन तरी निघत नाही. शेतकऱ्याची का ताकद आहे हे तुम्ही दाखवून दिली. असेच एकजूट राहा. या देवा भावने नाही आपल्या अंगणात आलं तर काहीच नाही सांगा. म्हणून देवाभाऊन काल आपल्याला बोलावलं, म्हणजे पाहुणचार आहे म्हणे तुम्हाला, सारे जवाई बोलावले. मला वाटलं का जवाई कपडे गिपडे ड्रेस मिरेस एखादा देते का आता दिवाळीले? हा, पण देवा भाऊना त्याच्या देवगिरी नावाच्या बिल्डिंगचे किल्ली कुलूप लावून ठेवले, समोर पोलीसवाले लावून ठेवले. पण त्याला माहीतच नाही का त्याच्या देवगिरीवर आपण जाणारच नाही आहे. त्याचा गेम आपण पहिलेच करून टाकला इथं. आणि चारही बाजूना आपण त्याने का केलं? लाभ का केलं? हे आता थोड्या वेळात दोन मंत्री येणार आहे, ठीक आहे, चर्चा करण्यासाठी. त्याने लक्षात आलं का आंदोलन पुन्हा जास्त काय राहिलं तर चिघळूच असते. म्हणून हे तुम्ही जे सर्व लोक आले आहे, आपल्याला म्हणे 7-12 किती वेळा म्हणलं त्यानं, कोरा कोरा कोरा, घंट्यानं एक वेळा केला नाही. आणि आपलं मतदान घेतलं, घेतलं ना. माया बाप रात्रंदिवस वावरात मरमर करते. आता तुम्हाला सांगतो, आता कापूस निघाला आपला, कापसाले हमी भाव आहे 8,880 रुपये आणि कापूस चालला आपला 5,500, 4,000, 6,000 असा चालला का नाही? CCI खरेदी करते, CCI central cotton institute. आणि CCI ना या नरेंद्र मोदीनं पहा कधी बदमाशपणा केली. एकरी 12 क्विंटल 10 क्विंटल कापूस पिकते, 12 क्विंटल जरी पिकला तरी 30 क्विंटल कापूस झाला, झाला का नाही? CCIची प्रति हेक्टरी खरेदी हे 30 क्विंटल होती. या दाढीवाल्या खोट्यानं या वर्षी CCI प्रति हेक्टरी खरेदी फक्त 14 क्विंटल केली. किती क्विंटल? म्हणजे तिकडं नरेंद्र उरावर बसलाय आणि इकडं देवेंद्र बसलाय, बरोबर आहे का नाही? हे पहा किती बदमाश आहे हे साले, मुके आलेले धार्जिणे आहे. यायचे जवाई तुम्ही नाही वय, यायचे जवाई वय मुक्या अन्या. तुम्हाला फक्त नावाले जवाई ठेवलं, नाही तर जवाईले पायदुवाले पाणी दिलं असतं, दिलं असतं का नाही? कुठं बसवलं? रस्त्यावर बसवलं का? हा, समजून घ्या तुम्हाला काय म्हणून राहिलो मी. तरी बटन दाबता तिथंच याला शकून. हा दाबलं नसल तर मग हे चोराचं सरकार आहे. आता बाबा काय पोट्टे बोलून राहिले. हा, हे लक्षात घ्या.
आपली मागणी आहे, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. का पाहिजे? आम्ही काही साले हरामाचे पैसे नाही मागून राहिलो. आमच्या मालाले भाव नाही भेटून राहिला. सोयाबीनचे हमी भाव आहे 5320 रुपये. आमचं सोयाबीन चाललं 2000, 2500, 3000. हे मी कास्तकार आहे. मी 2014 सोयाबीन विकलं 4500, 5000, 13 विकलं, 12 विकलं 12,500.